श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी आपण गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. ती वस्तू कोणती आहे, ती वस्तू आपल्याला गाईला कशा प्रकारे खाऊ घालायची आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जे कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर साडेतीन मुहूर्तापैकी गुढीपाडवा हा एक शुभ दिवस असतो. या दिवशी बघा नवीन व्यवहार, नवीन वस्तूंची खरेदी देखील केली जाते. हा खूप शुभ दिवस असतो आणि पूर्ण दिवस हा शुभ असतो, म्हणून पूर्ण दिवसामध्ये तुम्ही भरपूर असे उपाय सेवा ह्या देखील करू शकता. त्याचबरोबर आपल्याला गाईला ही वस्तू एक खाऊ घालायची आहे. तर बघा उपाय एकदम छोटासा आहे आणि तुम्हाला असा देखील प्रश्न पडेल की गाईला एवढी वस्तू खाऊ घातल्याने आपल्यात कोणते असे बदल होणार आहेत, आपल्या कोणत्या इच्छा पूर्ण होणार आहेत, तर असे प्रत्येकाला प्रश्न देखील पडत असतो. परंतु बघा गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करत असतात आणि आपण जी वस्तू गाईला खाऊ घातल्याने त्या तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तसेच बघा आपण गाईला नेहमी भाकरी पोळी ही खाऊ घालतो, परंतु बघा काही सण असतात, काही तिथी असतात, त्यानुसार जर आपण गाईला काही वस्तू खाऊ घातल्या तर त्याचा आपल्याला जास्त फलप्राप्ती ही होत असते. तसेच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी गाईला एखादी भाकरी, एखादी पोळी ही खाऊ घालायची आहे, कारण आपल्या कुंडलीमध्ये जे काही ग्रहदोष असतात तर त्यामुळे आपल्याला आर्थिक समस्या हे येत असतात. आपली जी काही कामे असतात तर ती रखडून जातात, आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश हे येत नाहीत आणि म्हणूनच आपल्याला काही तिथीनुसार काही सणांना आपण जे काही उपाय करत असतो तर त्याचा आपल्याला शंभर टक्के लाभ हा होत असतो. फक्त विश्वास ठेवूनच कोणताही उपाय हा आपण करायचा आहे, कारण या उपायाने, उपाय एकदम छोटासा आहे, परंतु या उपायाने आपल्या जी काही आपली अडलेली कामे आहेत तर ती पूर्ण होतील, आपल्या मनातल्या इच्छा आकांक्षा ह्या देखील पूर्ण होतील, आपले जे काही ग्रहदोष आहेत तर ते देखील दूर होतील. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. फक्त आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये जर चपाती असेल तर तिच्यावरती थोडासा गुळाचा खडा आणि चणा डाळ आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे, म्हणजे अर्धा तास चणा डाळ ही भिजत ठेवायची आहे आणि ती तुम्हाला चपातीवरती ठेवून त्याच्यावरती एक गुळाचा खडा अशा प्रकारे तुम्हाला तो देखील गाईला खाऊ घालायचा आहे. किंवा जर तुमच्याकडे चणा डाळ नसेल तर चपाती आणि गुळाचा खडा एवढं जरी गाईला खाऊ घातलं तरी देखील चालेल, परंतु गुढीपाडवा आहे आणि या निमित्त आपण घरामध्ये पुरणपोळीचं जेवण बनवत असतो किंवा श्रीखंडपोर श्रीखंडपुरीचं देखील जेवण बनवत असतो. जर पुरणपोळी या दिवशी गाईला खाऊ घातली तरी देखील आपल्याला त्याचा शुभ परिणाम हा पाहायला मिळेल. आपल्या इच्छा आकांक्षा ह्या पूर्ण होत असतात, मनोकामना पूर्ण होत असतात, आपल्या घरात सुख समृद्धी ही येत असते. तर अशातच आपण गाईला पुरणपोळी देखील खाऊ घालू शकता आणि गाईच्या सोबत तिचं वासरू जर असेल तर त्याला देखील आपण एखादी पोळी भाकरी ही खाऊ घालाय घालायची आहे. तसेच बघा, आपण जेव्हा गाईला पुरणपोळी खाऊ घालायला जात आहोत त्यावेळेस आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि हळद कुंकू देखील घ्यायचं आहे. आणि प्रथम आपण तिथे गेल्यानंतर गाईच्या चारही पायांवरती आपण पाणी ओतायचं आहे. गाईला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि तिच्या पाठीवरती हात ठेवायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे आणि तिच्या वासराच्या वरती देखील आपण हात ठेवायचा आहे. कारण बघा, गाईला एवढीच वस्तू आपण खाऊ घातली तर आपले जे काही ग्रहदोष आहेत, पितृदोष आहे, वास्तुदोष आहे तर ते दूर होण्यास मदत होत असते. आपल्या आर्थिक समस्या जी कामे रखडलेली आहेत तर ती देखील पूर्ण होण्यास मदत होत असते. आणि बघा, गाईच्या जोडीला जर आपण वासराला देखील ही वस्तू खाऊ घातली, म्हणजे समजा तिथे गाय आहे आणि तिच्यासोबत वासरू देखील आहे तर सोन्याहून पिवळंच. कारण गाईला आणि वासराला जर आपण भाकरी पोळी खाऊ घातली तर आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या तर दूर होतील, शिवाय आपल्याला श्री हरिविष्णूंचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आणि बघा, गुढीपाडवा आहे आणि त्यामध्ये मंगळवार देखील आलेला आहे. तर मंगळवारी गाईला एखादी भाकरी पोळी जर आपण खाऊ घातली तर बघा याचे खूप चांगले परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. तुमच्या जवळपास कुठे गाय असेल तर तुम्ही गाईला ही भाकरी पोळी खाऊ घालायची आहे, तिच्या वासराला खाऊ घालायची आहे. जर तुमच्या जवळपास कुठे गाय नसेल तर मग तुम्ही गोशाळेमध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्ही गाईला भाकरी पोळी काय असेल तर ती तुम्ही खाऊ घालायची आहे. जर तुम्ही दोन तीन भाकरी नेल्या असतील तर तिथे एक दोन गायींना तुम्हाला ही भाकरी पोळी खाऊ घालायची आहे. सोबत वासराला देखील पोळी तुम्ही खाऊ घालू शकता. तुम्हाला या दिवशी तुम्ही सकाळी जायचं आहे किंवा संध्याकाळी किंवा दुपारी तुम्हाला वेळ भेटेल त्यानुसार तुम्ही गोशाळेमध्ये जायचं आहे आणि गाईला तुम्हाला अवश्य भाकरी किंवा पोळी खाऊ घालायची आहे. यामुळे आपले बरेचसे जे काही ग्रहदोष आहेत तर ते दूर होतात. तसेच पहा, आपल्याला आपल्या घरामध्ये सुख समृद्धीसाठी लक्ष्मी मातेने आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी तसे अन्नपूर्णा देवीचा वास आपल्या घरामध्ये राहावा, घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासावी नाही असं आपल्याला वाटत असेल तर आपल्याला या दिवशी अजून एक देखील उपाय, खूप असा प्रभावी उपाय आहे, तो देखील आपल्याला अवश्य करायचा आहे. गाईला एक वस्तू आपल्याला आवर्जून या दिवशी गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी गाईला ही वस्तू आपल्याला खाऊ घालायची आहे. म्हणजे आपल्याला भाकरी तर खाऊ घालायची आहे, त्याबरोबरच आपल्याला ही एक वस्तू आहे तर ती देखील आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे.
कारण बघा, आपण कोणतेही उपाय करत असतो त्यावेळेस आपल्याला असं वाटत असतं की आपल्या घराची प्रगती व्हावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, त्यांना कोणत्याही कामामध्ये अडथळे हे येऊ नयेत, आपल्या पतीला यश प्राप्त व्हावे, असे प्रत्येक महिलेला वाट वाटतच असतं आणि त्यामुळे आपण काही उपाय देखील करत असतो. तर बघा, यासाठी आपल्याला सात केळी घ्यायची आहेत, म्हणजे ताजीच केळी घ्यायची आहेत. आपल्या घरामध्ये जी असतील तर ती अशी सुकलेली वगैरे केळी घ्यायची नाही, तर ताजी बाजारातून तुम्ही केळी आणायची आहेत आणि ती केळी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. प्रथम तुम्हाला तिथे दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आहे आणि मग तुम्हाला हात जोडायचे आहेत आणि श्री हरी विष्णू माता लक्ष्मी अन्नपूर्णा मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी राहू द्या, माझ्या मुलांना, माझ्या पतीची यांची प्रगती होऊ द्या. अशा प्रकारे तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या तुम्हाला मनापासून बोलायचं आहे. तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. याच्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टक हे देखील म्हणायचं आहे. जर तुम्हाला ते येत नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हटलं तरी देखील चालेल. आणि जी केळी तिथे ठेवलेली आहे तर ती तिथे थोडा वेळ आपण ठेवायची आहेत आणि त्याच्यानंतर आपण गोशाळेमध्ये जायचं आहे किंवा जर तुमच्या समोर एखादी गाय आली तरी देखील तिला तुम्हाला ही केळी खाऊ घालायची आहेत किंवा गोशाळेमध्ये गेल्यावर तुम्हाला प्रत जर तिथे दोन तीन गायी असेल तर प्रत्येकीला एक एक केळ तुम्ही खाऊ घालू शकता किंवा वासरू असेल गायीसोबत तर त्याला देखील तुम्ही हे केळ आहे तर ते खाऊ घालायचं आहे. तर बघा, हा जो उपाय आहे तर उपाय साधा आहे, परंतु याचे लाभ खूप खूप सारे आहेत. कारण गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता असतात आणि या शुभ दिवशी, या पवित्र अशा दिवशी आपण त्या गायीला ही वस्तू खाऊ घातली तर तेहतीस कोटी देवी देवतांच्या पर्यंत आपल्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या पोहोचतात आणि आपल्या इच्छा आकांक्षा त्या पूर्ण होत असतात. तसेच बघा, तिथे जर हिरवा चारा असेल तर तो देखील तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे आणि जर तुम्हाला जमेल तर गाईला तुम्ही प्रदक्षिणा देखील मारायची आहेत. यामुळे देखील तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होण्यास खूप मदत होत असते. असं देखील म्हणतात की जो कोणी गायीचे रक्षण करतो त्याला कधीही दुर्दैवाचा सामना हा करावा लागत नाही. मृत्यूनंतर तो गो- गोलोकात जातो आणि त्याला भगवान श्रीकृष्णांचे प्रत्यक्ष दर्शनाचे भाग्य लाभत असते. जो भक्तिभावाने गायीचे दूध पित असतो, जो गायीच्या पाठीवर असलेल्या कुबड्याला स्पर्श करतो तो सर्व रोगांपासून मुक्त राहतो. त्याचे सर्व दोष आणि पापे देखील नष्ट होतात.
जी स्त्री रोज गाईला भाकरी खायला घालते ती भाग्यवान होते. गाय सर्व पापांचा नाश करणारी आणि सर्व इच्छा पूर्ण करणारी आहे, म्हणून सदैव त्यांचे रक्षण करावे, पूजा करावी, तिला रोज खायला द्यावे. असे केल्याने मनुष्य सर्व ऐश्वर त्याला प्राप्त होते, त्याचे दारिद्र्य संपते, त्याची जी काही गरिबी आहे तर ती देखील दूर होते, त्याला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होत असतो, त्याच्या मनोकामना पूर्ण होत असतात, त्याच्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते. म्हणून तुम्हाला जमेल तर तुम्ही रोज गाईला भाकरी खाऊ घालायची आहे, गाईचं रक्षण करायचं आहे. तुमच्यावर असणारे सर्व संकटे हे दूर होतील आणि तुमच्या सर्व मनोकामना इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. तर बघा मित्रांनो, तुम्हाला यापैकी दोन उपाय मी सांगितलेले आहेत. म्हणजे तुम्हाला गाईला भाकरी खाऊ घालायची आहे गुळासोबत आणि चणा डाळसोबत. तुम्ही भाकरी आणि हे जे केळी आहेत तर ती तुम्ही एका वेळेस देखील घेऊन जाऊ शकता आणि गाईला खाऊ घालू शकता. अशा प्रकारे देखील तुम्ही गाईला भाकरी आणि केळी ही खाऊ घालायची आहेत. यामुळे बघा आपले आर्थिक अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या देखील दूर होण्यास खूप मदत होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी आपण गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे आणि रोज जमेल तुम्हाला तर रोज देखील तुम्ही गाईला भाकरी खाऊ घालायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.